मूर्तिजापूर तालुका येथील केसरी नंदन कॉलनी, सिरसो रोड, मूर्तिजापूर येथील योगेश निंबाळकर यांच्या घराला दिनांक अकरा फेब्रुवारी रोजी सकाळी अंदाजे साडेआठ ते नऊ वाजताच्या दरम्यान आग लागली आणि सुदैवाने प्राणहानी टळली तरी योगेश निंबेकर यांच्या घराचे संपूर्ण नुकसान होत अंदाजे यांचे दोन ते तीन लाखाचे नुकसान झाले आहे. योगेश निंबेकर हे गरीब गृहस्थ व्यक्ती पाणीपुरीचा व्यवसाय करतात व ते केसरी नंदन येथे आपल्या परिवारासोबत वरच्या मजल्यावर आपल्या परिवारासोबत राहतात. ते दिनांक अकरा फेब्रुवारी रोजी सकाळी अंदाजे आठ वाजताच्या दरम्यान आपल्या मुलाला शाळेत सोडण्यासाठी ते शाळेमध्ये गेले होते आणि वापस घरी येऊन पाहतात तर घराजवळ लोकांची गर्दी होती व घराला आग लागली आहे. आजूबाजूचे लोक आग विझवत आहेत. हे दृश्य पाहून अक्षरशः योगेश निंबेकर यांच्या डोळ्यातून पाणी आले. आग एवढी भयानक होती की आगीमध्ये घरातील सर्वच वस्तू अक्षरशः जळून खाक झाले आणि यामध्ये त्यांचे काही महत्त्वाचे कागदपत्र, फ्रीज, टीव्ही, कूलर, सोफा, दिवाण, कॉम्प्युटर, लाकडी अलमारी व बरीच महागडी वस्तू व कपडे पंचवीस हजार रुपये असे जळून खाक झाले आहेत. तरी त्यांच्या अंदाजे दोन ते तीन लाखांपर्यंत त्यांची आर्थिक व नुकसान झाले असून घटनेची माहिती मिळताच तहसीलदार यांनी पटवारी यांचा पंचनामासाठी पाठवले आणि तसेच सिरसो ग्रामपंचायतचे ग्रामसेवक सदस्य यांनी सुद्धा घटनास्थळी भेट दिली. अग्निशमन गाडीला फोन लावला असता गाडी आली नाही, परंतु शेजारच्या व आजूबाजूच्या लोकांनी आग विझवली आणि या आगीमुळे आज एक कुटुंब उघड्यावर पडले आहे. तरी शासनाने त्यांच्या आर्थिक मदत द्यावी अशी त्यांची समस्त नागरिकांनी नागरिकांची व मालकाचीही इच्छा आहे. प्रतिनिधी श्याम वाळस्कर, satyaladhanews, Murtizapur.
जिल्ह्यातील सत्यलढाच्या महत्त्वपूर्ण घडामोडी पाहण्यासाठी आपले सत्यलढा YouTube news channel subscribe करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा सदैव अपडेट.